Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
दोन तरुणांकडून पाच देशी बनावटीचे गावठी कट्टे पोलिसांकडून जप्त. बातमी आहे धुळ्यामधून. अवैध शस्त्र निर्मितीसाठी कुख्यात असलेल्या उमरटी येथून पाच पिस्तुले आणि अकरा काडतुसे खरेदी करून निघालेल्या जालना जिल्ह्यातील दोन संशयितांना सांगवी पोलिसांनी अकरा मे रोजी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून तीन लाख रुपये आणि दोन हजार तीन लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गुन्ह्याची माहिती देताना सांगितलं की मध्य प्रदेशातील अवैध शस्त्र निर्मितीसाठी कुख्यात असलेल्या उमरटी येथून गावठी पिस्तुले घेऊन संशयित महाराष्ट्रात येणार असल्याची माहिती निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यांच्या आदेशानुसार खामखेडा फाट्याजवळ सांगवी पोलिसांच्या पथकाने सापळा रचला. काही वेळाने दुचाकी एम एच वीस एफ ई त्रेपन्न त्रेसष्टवर येणाऱ्या दोघांना पोलिसांनी थांबवण्याचा इशारा केला. मात्र संशयितांनी दुचाकीचा वेग वाढवून शिरपूरच्या दिशेनं पलायन केलं. खामखेडा गावाजवळ रस्त्याच्या बाजूला दुचाकी सोडून देत संशयित बाजरीच्या शेतात शिरले. पोलिसांनी शेतात शोध घेत असताना दोघांना अटक केली. त्यांची झडती घेतली असता दीड लाख रुपये किमतीचे पाच गावठी कट्टे, बावीस हजार रुपये किमतीची नऊ एम एमची अकरा जिवंत काडतुसे आणि तीन लाख रिपीट आणि एक लाख तीस हजार रुपये किमतीची बजाज पल्सर दुचाकी असा एकूण तीन लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जपण्यात जप्त करण्यात आला. संशयितांमध्ये बाबासाहेब रामभाऊ मिसाळ, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार जानेफळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, ह मु छत्रपती संभाजीनगर आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ, वयवर्ष सव्वीस, राहणार देवळी गव्हाण, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांचा समावेश आहे. त्यांच्या विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, डीवायएसपी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, बाळासाहेब वाघ, सहाय्यक उपनिरीक्षक रफिक मुल्ला, हवालदार संदीप ठाकरे, भूषण पाटील, संजय भोई, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, कृष्णा पावरा, अल्ताफ मिर्झा, मनोज पाटील यांनी कारवाई केली.
इथले सिनियर पी I Shriram Pawar आणि भूषण पाटील यांना अशी <coughs> बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे त्या उमरटी गावामधून दोन इसम काही कट्टे विक्रीसाठी येथे आणत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप लावला असता <coughs> बाबासाहेब रामभाऊ मिसाळ हा वय अठ्ठेचाळीस, संभाजीनगर येथे राहणारा आरोपी आहे आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ हा जालना येथे राहणारा आरोपी आहे. या दोघांनाही ताब्यात घेतले असता आपल्याला एकूण पाच गावठी कट्टे, त्याचप्रमाणे नऊ एम एम असे अकरा जिवंत काडतूस असे आपल्याला मिळालेले आहे आणि एकूण तीन लाखाच्या वर मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म्स ॲक्टच्या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे नेमके कट्टे कोणासाठी विकत घेण्यात आले होते याचा तपास आता चालू आहे. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.